क्रांतिगुरू लहुजी साळवे यांची आज जयंती आहे आणि ज्या महापुरुषांनी आपल्या या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं पूर्ण आयुष्य दिलं, त्यांच्या जयंतीनिमित्त सर्व छत्रपती संभाजीनगरच्या नागरिकांच्या वतीने मी त्यांना आदरांजली वाहतो, श्रद्धांजली देतो आणि सर्व नागरिकांना त्यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा.
आपल्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. रस्त्यामध्ये जो पुतळा होता त्याला आपण जागा निधी जागा दिली, निधी पण दिलेला आहे.
आम्ही इकडे बळीराम पाटील शाळेचे अतिशय आभारी आहोत, कारण की या पुतळ्यासाठी आम्ही दोन वर्षापासून निधी उपलब्ध केला होता, पण रस्त्यावरच्या पुतळ्यावर येणार नाही म्हणून बळीराम पाटील शाळेने जी आम्हाला जागा दिली आहे त्या जागेत तिकडे आम्ही पुतळा उभा करून नक्कीच पुढच्या वर्षीची जयंती तिकडे साजरी करू.
चौऱ्याण्णवला पुरंदरच्या पायथ्याशी झालेला आहे. आद्य क्रांतिगुरु म्हणण्याचं कारण कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं जे स्वराज्य निर्माण केलं ते स्वराज्य आपण ज्याला मराठे म्हणतो तर ते केवळ मराठे नव्हते, तर अठरा पगड जातीला सोबत घेऊन निर्माण केलेलं स्वराज्य आहे. आणि त्याच्यातले क्रांतिकारक, त्याच्यातला एक आपला जे नाव होतं ते होतं आपल्या लहू बाबा साळवेंच्या आजोबा. ते आजोबा पुरंदरच्या किल्ल्यावर त्यांना रक्षणाची जबाबदारी छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली होती. त्यांना त्यांचं कर्तृत्व पाहून, त्यांचं युद्धकला पाहून त्यांना राऊत ही पदवी शिवाजी महाराजांनी दिलेली आहे. अशा या आजोबांच्या पोटी जन्मलेले राघोजी म्हणजे आपल्या लहुजी साळवेंचे वडील, त्यांनी सुद्धा शूरवीर पराक्रमी ते राहिलेले आहेत. आणि त्यांनी पेशव्यांच्या काळामध्ये शस्त्रास्त्राचा जो भाग असतो, विभाग असतो, त्याचे प्रमुख म्हणून ते राहिलेले होते. आणि ज्या वेळेला पुण्यामध्ये खडकीला इंग्रजांच्या विरुद्ध लढाई झाली, त्या लढाईमध्ये हे आपले लहुजी साळवे छोटे आणि त्यांचे वडील यांच्या सोबत ते त्या लढाईमध्ये लढलेले आहेत. त्या इंग्रजांसोबत तुंबड युद्ध त्या खडकीमध्ये झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये लहुजी साळवेंचे वडील राघोजीराव धारातीर्थ पडले.
त्यांचं प्राण गेलेले आहेत, पण ते प्राण गेलेले पाहून लहुजी साळवे घाबरले नाहीत. मित्रांनो, त्यांना त्यांचा अंत्यविधी करताना या आपल्या लहुजी साळवेंनी पण केलेला आहे की अरे जगेन तर देशासाठी, लढेन तर जग देशासाठी, असं म्हणणाऱ्या लहुजी साळवेंनी या इंग्रजांचा ज्या झेंडा हा उतरवण्यासाठी आपलं आयुष्य देण्याचा पण त्या दिवशी केला. आणि त्याचे करताना सैरभैर मित्रांना केलेलं नाही. तुम्ही आपण सगळे राजकारणात समाजकारणात काम करणारे, कोणती गोष्ट करायची तर कसं नियोजन केलं पाहिजे, ध्येय आपलं ठरलेलं आहे आणि त्या ध्येयाचा पाठलाग करताना आपलं नियोजन कसं असलं पाहिजे हे लहुजी साळवेंकडून आपण शिकलं पाहिजे. त्यांनी याची सुरुवात करताना पुण्याच्या गंजपेठेमध्ये व्यायामशाळा उघडली. साळवेजी त्या व्यायामशाळेमध्ये चाफेकर असतील, वासुदेव बळवंत फडके असतील, लोकमान्य टिळक असतील, महात्मा फुले असतील, अशा सगळ्या अनेक क्रांतिकारक युवकांना त्यांनी या पाठशाळेमध्ये, या व्यायामशाळेमध्ये युद्ध कलेचं, लाठीकाठी असेल, तलवार असेल, भालाफेक असेल, याचं प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली. जनजागृती सुरू केली. आपलं भारत माता स्वतंत्र झाली पाहिजे यासाठी त्यांनी या सगळ्या युवकांच्या मनामध्ये राष्ट्रप्रेम पेरलेलं आहे. आणि अशी या क्रांतिकारकांची फळी निर्माण करणारी शाळा म्हणजे तुमचे आमचे लहुजी साळवे वस्ताद आद्य क्रांती गुरु आहे.